वडाळाजवळ सुद्धा रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे आणि कशा प्रकारे आता प्रवासी या ठिकाणून प्रवास करतायत ते पाहणार आहोत. रेल्वे बंद पडलेली आहे, रेल्वे वाहतूक काहीशी विस्कळीत झालेली आहे. मध्य रेल्वेवरची वाहतूक अर्धा तास विलंबानं सुरू आहे, तर हार्बर मार्गावर काहीसा उशीर झालेला आहे. पश्चिम मार्गावर 5 ते 7 मिनिटांनी रेल्वे वाहतूक उशिरा सुरू आहे. दृश्य आहे मुंबईतल्या वडाळाजवळची, रेल्वेच्या ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे आणि अशातूनच आता रेल्वे मार्गक्रमण करते. आपल्यासोबत वडाळा स्टेशनवरून गिरीश कांबळे जोडले गेलेले आहेत. इथल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा गिरीश घेत आहेत. गिरीश, काय परिस्थिती आहे वडाळ्यामध्ये, पाऊस कसा आहे?
या ठिकाणी पहाटेपासूनच पाऊस जोरदार आहे आणि मी आता वडाळा स्टेशनवर आहे. आपण बघितलं तर वडाळा स्टेशनवर जे ट्रॅक आहेत ते आता पाण्याखाली जाताना आपल्याला दिसत आहे. पाणी हे सब ट्रॅकवर आलेलं आहे, त्यामुळे हार्बरची जी रेल्वे वाहतूक आहे ती 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत आहे. आपण जर पाहिलं तर हा ट्रॅक आहे तो आता जलमय होतानाचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे वडाळा स्टेशन असेल, वडाळा स्टेशनच्या बाहेरचा परिसर असेल, हा पाणी भरलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी आता साचायला सुरू झाले आणि आता रेल्वे ट्रॅकवर देखील आपल्याला हे दृश्य दिसतात. आपण बघितलं तर पनवेलच्या दिशेने जाणारा जो हा रेल्वे ट्रॅक आहे त्या दिशेने या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळे आता ही रेल्वे वाहतूक आहे ती संथगतीने सुरू झालेली आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं या ठिकाणी हार्बर मार्गावरील जी रेल्वे वाहतूक आहे ती 15 ते 20 मिनिटं उशिराने जात आहे. पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र पाऊस हा संततधार पावसाची सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी पाण्याचा निचरा होताना थोडासा विलंब होत आहे आणि याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात की आता ट्रॅक देखील जलमय होतानाचे दृश्य आपल्यालाही पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर आज रेड अलर्ट आहे, त्यामुळे मुंबई पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडणार आहे, त्यामुळे अधिकचा असा पाऊस जर संततधार पावसाची सुरूच राहिली तर रेल्वे ट्रॅक देखील पाण्याखाली जातील आणि रस्ते वाहतूक ज्या पद्धतीने आता खोळंबले त्याच पद्धतीने आता जी विलंबाने धावते ती देखील आता बंद पडण्याची शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.
त्यामुळे पाऊस हा असंच पडत राहिला तर नक्कीच वडा.
आपण पाहू शकतोय की कशा प्रकारे वाहतूक कोंडी या स्थानकावर झालेली आहे. पाणी साचल्यामुळे अनेकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. धन्यवाद अधिक माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.